ह्या हे ही खूप
तो मोठा मुद्दा आहे. आमची पण मुलं आहेत, आम्ही पण चार मुलं, आमचे पण पोटाला जन्माला आले. आम्ही काय करायचं ते सांगा.
ही खूप गंभीर
आणि जनता फाशी पाहिजे त्याला, कायदा फाशी नको आहे. जनतेच्या ताब्यात द्या, आम्ही स्वतः फाशी द्यायला तयार आहे.
अ, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे, पण लोकांनी कायदा हातात घेऊन त्यातनं काय हे होणार नाही. पण शासन, आम्ही मी सुद्धा आज पी आय साहेबांशी बोलणार आहे आणि ह्या बाबतीत डीवायएसपी साहेबांशी पण बोलणार आहे आणि त्यांना लवकरात लवकर ही जे काही अ, दोषारोप पत्र असतील किंवा गुन्हा तर काल दाखल झालेलाच आहे, पण दोषारोप पत्र असतील ते लवकरच अ, मा- मा- माननीय कोर्ट कोर्टापुढे हजर करण्यास सांगणार आहे आणि त्यांना कडक कडकातले कडक म्हणजे गुन्हा होईल.
नाही मॅडम, कसं आहे, नुसतं लांबणीवर जाऊन आपल्या आता महाराष्ट्रात ह्या वर्षात किती कारस्थान झाली तुम्हाला पण माहिती आहे. उगा लाडक्या बहिणींना पैसे दिले म्हणून त्याचा काय उपयोग नाही, परंतु ला- बहिणींना संरक्षण द्या ना तुम्ही.
नाही, मी तुमच्या भावना समजून घेऊ शकते. मलाही माझंही मन सुन्न झालेलं आहे या गोष्टी ऐकून. मी पण एक महिला आहे. तर ह्या बाबतीत आपण लवकरात लवकर ज्या आपल्या गोष्टी हातात आहेत त्या कशा लवकरात लवकर आरोपीला म्हणजे कठोरातलं कठोर शासन होईल या बाबतीत मी आज मी.